राम राम मंडळी, भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान, ज्या मैदानाला Hindkesari असा मान आणि सन्मान आहे, असं दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलं जाणारं वडकीकरांचं पारंपरिक मैदान जबरदस्त रंगायला चाललं आहे आणि गटाला जबरदस्त लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येतात. मित्रांनो, आत्तापर्यंत जवळपास वीस गट पळून आले आणि वीसी गटामध्ये चांगल्या चांगल्या लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता आल्या. खरं जबरदस्त लढती झाल्या. ह्याच्या आधीच मागच थोड्या वेळापूर्वीच mathur आणि शिरसोडीची रायफल अगदी सुट्टा निकाल घेत त्यांनी गट पास केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे गाडी. त्यानंतर आत्ता नुकतंच तेरा नंबर गट शेवटी सोडण्यात आला. वीस नंबर गटानंतर खऱ्या अर्थानं तो मागं ठेवला होता आणि तो तेरा नंबर गटामध्ये नवमिंद केसरी bakasur आणि त्याच्याजवळ होता घोटकरांचा sarja. म्हणजे आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र आली तेव्हा तेव्हा त्यांनी गुलालच घेतला. अशी ही जोडगोळी जबरदस्त अगदी सुट्टा निकाल घेत त्यांनी गट पास केला तेरा नंबर गटामध्ये आणि ती सुद्धा सेमीसाठी पात्र झाली. म्हणजे असला जबराट पळ होता ना, एक नंबर गाडी पळाली असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. त्यानंतर टिटवीसुद्धा गट पास झालेली आहे. अशी माथाभर बैल. त्याच्या आधी कॉकटेल आणि पाखऱ्यासुद्धा गट पास झालेले आहेत. अर्जुन आणि त्याच्यासोबत दुर्गा होता ते पण गट पास झालेले आहेत. अजूनही चांगली चांगली मातबर बैल शंभू वगैरे असतील ती सुद्धा पास झालेली आहे. ती हरण्या आणि कबालीसुद्धा गट पास झालेली आहे. ते म्हणजे नक्की जबरदस्त लढती आपल्याला सेमीफायनलला बघायला मिळणार आहे. अगदी घासून आणि ठासून होणार आहेत सेमीफायनल असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. खरंच bakasur ची गाडी आणि जी sarjaची गाडी होती आत्तापर्यंत त्यांचा एक इतिहास आहे की आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा ही गाडी एकत्र जुळून आली ना तेव्हा शंभर आणि एक टक्के ती गुलालच घेते. आत्ता गाडी कशी पळाली तेरा तेरा नंबर गट आवर्जून जाऊन बघावा, खरंच अंगावर काटा येतो. जबरदस्त ड्रायव्हर ड्रायव्हिंग झालं चाचांचं आणि जबरदस्त त्यांनी सुट्टा निकाल घेत गाडीला निर्विवाद वर्चस्व राखण्यात यश पा म्हणजे म्हणजे संपादन केलं. खऱ्या अर्थानं कॉकटेल असेल, पाखरे असेल यांचीसुद्धा निर्विवाद वर्चस्व होतं. mathur आणि शिरसोडीची रायफल लागा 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 ती पण गाडी जबरदस्त पळावली, म्हणजे त्यांनी पण सुट्टाच निकाल घेतला. म्हणजे आतापर्यंत जेवढ्याही गाड्या नेत आहेत कुठंतरी एखादा घासून ठासून निकाल होतो, नाही तर जेवढी मातबर बैल आहेत त्यांनी ती अगदी सुट्टा निकाल घेत आहेत असं म्हटलं तरी अवघड ठरणार आहेत. कारण त्यांचे पैरे पण टॉपचे आहेत आणि गाडीला स्पीड पण तेवढं टॉपचंच लागतंय. मित्रांनो, जबरदस्त आतापर्यंत ह्या लढती वीसपर्यंत अनुभवत आले. अजूनसुद्धा चौसष्ट गट आहेत, म्हणजे जबरदस्त लढती आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार आहे त्या. आणि त्यानंतर सेमीफायनलचा थरार लागणार आहे आणि त्या थरारामध्ये नक्कीच आपल्या सगळ्यांचा लाडका bakasur असेल, sarja असेल, नक्कीच चांगलं प एक चमकतील, mathur असेल, शिरसोडीची रायफल असेल, हरणे असेल, सगळी चमकतील असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. बघूया आता लढती कशा कशा होत्या त्या, कमेंट करून नक्की सांगा गाडी कशी पळाली bakasur आणि sarjaची. राम राम, चला.